हॅलो, नमस्कार, Jay shree ram सर्वांना. तर आजच्या नवीन दिवसाची सुरुवात आणि नवीन ब्लॉगची सुरुवात अशी झालेली आहे. सकाळी खूप छान असे टी व्हीवरती मी श्रीरामचे गाणे लावलेले होते मस्त, कारण आज आहे बावीस जानेवारी, तर अयोध्येमध्ये भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर त्याचा सोहळा बघा, गाणे वगैरे ऐकून झाले, त्याच्यानंतर लाईव्ह जे दाखवत होते ना ते मी इकडे लावलेलं होतं. म्हटलं बघूया आपण, आपण जाऊ नाही शकलो तरी ते कार्यक्रम तर आपल्याला घरी बसून बघता येतो. सो ते झालं. त्याच्यानंतर रोजची जी देवपूजा असते ती माझी आटपून झालेली आणि त्यानंतर ना या अक्षता मिळालेल्या होत्या बघा, सगळीकडेच वाटप झालेल्या होत्या. तर या अक्षता जेव्हा मिळाल्या त्यांनी सांगितलं होतं की मंदिरामध्ये ठेवायच्या म्हणून. तर आता आजच्या दिवशी मी यांना काढून घेणार आहे आणि इथे थोडे तांदूळ घेतलेले आहे घरातले एक्स्ट्रा आणि त्यामध्ये हे अक्षता आहेत त्या अशा मिक्स करून घेतल्या. यातल्या काही मी श्रीकृष्णाला वाहणार आहे, म्हणजे सगळ्याच देवतांना दे वाहणार आहे आणि थोड्या ज्या आहेत त्या तिजोरीत ठेवणार आणि थोड्या ज्या आहेत त्याचा प्रसाद म्हणून खीर वगैरे बनवणार. तर अशा प्रकारे मी या अक्षतांचा वापर करणार आहे. किंवा मग शुभ कार्य केव्हाही आपल्या घरामध्ये होतं तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही या अक्षता चा उपयोग करू शकता. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली. म्हटलं आज इतका छान दिवस आहे तर Jay shree ram अशी छान छोटीशी रांगोळी काढावी. रोज वेगवेगळ्या रांगोळ्या काढतच असते, आजही काढली. तर रांगोळी वगैरे काढून झाली. रांगोळी सगळ्यात शेवटी काढते, कारण देवपूजा करत असताना म्हणजे देव वगैरे आपण जलाभिषेक वगैरे करतो, पाणी वगैरे सांडलं जातं आणि मग काय होतं ना, इतर सगळं ठेवण्या इथे जागा कमी असल्यामुळे काही वस्तू ठेवल्या ना तर मग रांगोळी पुसली जाते. म्हणून मग सगळं झाल्यानंतर मग मी शेवटी रांगोळी काढते, म्हणजे आरती करण्याच्या आधी. तर देवपूजा वगैरे सगळी मस्त झालेली आहे. त्यानंतर माझ्याकडे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये भगवान श्रीरामची एकशे आठ नामावली आहे, तर ते सुद्धा मी आज वाचन केलेलं होतं. रक्षास्तोत्र वगैरे सगळं वाचन झालं. त्यानंतर मग उमरठ्याची पूजा केली छान. आजचा दिवस पण आपल्याला दिवाळीसारखाच सेलिब्रेट करणार आहोत, तर उमरठ्याची पूजा तर आपण करायलाच पाहिजे. आणि छोटीशीच अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे, दरवेळेला मी जशी काढते अगदी तशीच.
कशाला दाखवत आहे टीव्ही?
नाही माहिती मला.
चॅनलच तरी माहिती ते बघू का ते कशात बघतात?
हम्म.
बंद कर.
व्हिडिओ का काढायचा तुला मला दाखवायचं ते.
असं म्हणून
अरे झूम केलेलं दिसतं.
इथे आमची जेवणं वगैरे झालेली होती आणि त्यानंतर मग म्हणजे जेवण करतच होतो आम्ही इथे आणि हा सोहळा जो आहे तो लाईव्ह बघत होतो आणि खूप मस्त वाटत होतं.
काय लोक किती आहे
खरंच सांगते, इतका आनंद वाटत होता ना, असं वाटत होतं की आपण कधी जाणार आहे अयोध्येमध्ये भगवान श्रीरामचं दर्शन घेण्यासाठी.
बघ, रंग पण उधळले छान हेलिकॉप्टरने. वा वा वा, किती सुंदर दिसते.
असं देवाच्या मनात असेल तर तो दिवसही लव लवकरच येईल.
वा,
आणि बघा किती सुंदर असं रूप आहे देवाचं, म्हणजे खरंच मूर्ती इतकी छान आणि इतकी सुंदर, डोळे वगैरे असं बघतच राहावंसं वाटत होतं.
सुंदर मूर्ती पाय, दोनशे किलोची मूर्ती सोमती मूर्ती दगडाचीच आहे, पण दोनशे किलो वेट आहे.
कायची बनलेली आहे.
हॅलो, नमस्कार आणि सर्वांना Jay shree ram. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना आणि मज्जेतच राहायला हवं. तर आजच्या सुंदर अशा दिवसाची सुरुवात नवीन अशा व्लॉगने. तर आज आहे बावीस जानेवारी आणि आजच्या दिवसांची आपण कधीपासून वाट बघत होते आणि फायनली तो दिवस आज आलेला आहे. आत्ताच मी केव्हापासून लाईव्ह बघत होते, तर भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा सुद्धा झालेली आहे. आणि जसं आपण म्हटलं की फायनली अयोध्येमध्ये आज भगवान श्रीराम आलेले आहेत, म्हणजे जे स्वप्न आपण कधीपासून बघत होतो ते आज आपलं पूर्ण झालेलं आहे. तर आजचा दिवस हा खूप स्पेशल आहे, म्हणजे आजचा दिवस आपल्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नाही आहे, तर तसाच आपण सेलिब्रेट करायला पाहिजे. तुम्ही देखील तसाच सेलिब्रेट करत असणार ऑफकोर्स, पण माझा जेव्हा व्लॉग बघणार तेव्हा ते तेच झालेलं असणार म्हणून असं म्हणते. तर आज छान म्हणजे काहीतरी करूया म्हटलं, जसं दिवाळीच्या दिवशी आपण करतो तसंच काहीतरी. तर सकाळपासून पूजा वगैरे जे रुटीन असतं ते तर झालेलं आहे, ते तर मी तुम्हाला दाखवलंच आहे. आणि आता छान टी व्हीवर केव्हापासून आम्ही बघत होतो, जी काही पूजा वगैरे दाखवत होते ते सगळं बघत होतो. आणि म्हटलं की चला मग आता व्लॉगचा इंट्रो शूट करूया, कारण मी सकाळपासून बिझी होतो, माझं रुटीन तर ते मी विसरूनच गेलेले होते. तर आणि हो, आजच्या या छान अशा दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
आणि बघूया आता आज दिवसभरात काय करायचं आहे ते. सकाळची देवपूजा तर झालेली आहे, उमरठा पूजन पण झालेलं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी खूप छान असा म्हटलं बेत करूया, कारण महेश आज घरी नाही आहेत, सोहमला सुट्टी आहे, म्हणजे सगळ्या शाळेंना सुट्टी आहे आणि ऑफिसला नाही आहे महेशला. जे काही गव्हर्नमेंट जॉब आहेत त्यांना बहुतेक सुट्टी आहे असं मला वाटतं, पण महेशला नाही आहे, तर ते घरी नाही आहे. तर म्हटलं चला संध्याकाळी जेव्हा ते घरी राहतील त्यावेळेला काहीतरी छान असं बनवूया, गोड काहीतरी. तर बघूया आता कसं काय होतं ते. आणि विचार आहे एक दोन काहीतरी आहे डोक्यामध्ये, ते करूया, बघूया जमतंय का ते. कारण कसं आहे की दुपारच्या वेळेला बरीच काहीतरी कामं असतात आणि बऱ्याच वेळा काही कामांमुळे जे ठरवलेलं असतं ते होत पण नाही, म्हणून म्हणून जे काही होईल ते आता तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघणारच आहात. आणि आज आता जेवण वगैरे पण आटोपलं आमचं, टी व्ही बघता बघता जेवण पण केलं. आणि सकाळी जे पूजेमध्ये तुम्हाला दाखवले होते मी तांदूळ वगैरे, तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही त्या तांदळांचं काय केलं. म्हणजे सर्वांना सगळीकडेच पूजेचे जे तांदूळ होते म्हणजे अक्षता होत्या ते वाटल्या गेलेल्या होत्या, फोटो वगैरे सगळं तुम्हाला निमंत्रण पण मिळालं असेल, तर ते सगळं होतं. तर मी काय केले ना, जेव्हा मला ते तांदूळ मिळाले होते त्यावेळेला मी ते देवघरामध्ये ठेवले होते आणि आज ते मी थोडेसे दुसरे तांदूळ घेतले आणि त्यामध्ये त्या अक्षता मिक्स केल्या, म्हणजे जास्त क्वांटिटी झाली. सो ते आता मी देवांना वाहून देणार थोडे. बघूया जमलं तर आज मंदिरामध्ये जाऊया, इथे जवळपास तर नाही आहे पण आहे एक मंदिर दूर आहे थोडं, जमलं तर मंदिरात जाऊया. तर तिथे थोड्या अक्षता टाकेल, त्यातल्या ज्या थोड्या अक्षता आहेत त्या मी माझ्याजवळ एका कापडामध्ये बांधून ठेवणार आहे, जे काही तिजोरी वगैरे आहे तिथे, म्हणजे ते कायमस्वरूपी राहतील म्हणून तिथे ठेवणार आहे. आणि थोडे जे राहतील तर त्याचं काहीतरी गोड बनवूया, म्हणजे खीर वगैरे, म्हणजे प्रसाद आपल्याला ग्रहण करता येईल असं प्रसाद रूपामध्ये, म्हणून मग त्याची खीर वगैरे बनवणार. सो असं काहीसं मी विचार केलेला आहे की त्या अक्षतांचं करावं. तुम्ही काय केलं मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजचा दिवस तुम्ही कसा सेलिब्रेट के केला ते सुद्धा कमेंट करून सांगाल बरं का. आणि व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता, सो प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सो चला आता थोडं थोडं काम बाकी आहेत, कारण आता जसं मी म्हटलं की जेवण झालेलं आहे तर भरपूर वेळ झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते, मागे घड्याळ आहे, दीड वाजत आलेला आहे आणि आता मी इंट्रो शूट करते, कारण आता बरीच कामं माझी आटपून झालेली आहे म्हणून. आणि हे घड्याळ इकडे लावलेलं आहे बघा, हे सोहमच्या बेडरूममधलं घड्याळ होतं तर ते इकडे मी शिफ्ट केलेलं आहे, कारण माझं इथे समोर एक घड्याळ असायचं तर ते ना बिघडलं म्हणून मग ते काढलं आणि आता नवीन घड्याळ वगैरे काही घ्यायची गरज मला वाटत नाहीये. सो सोहमच्या याच्यामध्ये जे होतं तेच मी इकडे लावलेलं आहे आणि लावायला तिथे स्क्रू नव्हता म्हणून मग ते इथे लावलं, म्हणजे तिथे ऑलरेडी स्क्रू होता म्हणून तिकडे लावलेलं आहे. सो असं काहीसं होतं. तर
अरे अंधार झाला एकदम. सो चला बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे ते. दुपारी मस्त म्हटलं छान रांगोळी वगैरे काढूया. आमच्या शेजारी घर खाली झालेलं आहे, त्याच्यामुळे ना सकाळपासून त्यांची खूप ये जा चालू आहे, म्हणजे शिफ्टिंगचं काम चालू आहे. सो त्याच्यामुळे ना तिथे रांगोळी वगैरे काहीच काढता येत नाही आहे मला. तसं तर जागा वगैरे नाहीच आहे, अगदी थोडीशीच जागा आहे, पण म्हटलं त्यातही थोडंसं काहीतरी करूया. तर उमरठा पूजन वगैरे तर झालं, बघूया आता दुपारी जमतंय का ते. सो चला आता बघूया जे काही प्लॅन केलेले आहे ते वर्क होतात का. तर तुम्ही कुठेच जाऊ नका, तुम्ही आजच्या या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मग नंतर आपण भेटूया.
आता हा दिवस होता शनिवारचा. शनिवारी आमच्या सोसायटीमध्ये जे गार्डन आहे तिथे सुंदरकांड जे असतं त्यांचं पठण ठेवलेलं होतं, म्हणजे वाचन वगैरे ठेवलेलं होतं. तर आमच्या सोसायटीतलेच एक राहतात, तर त्यांनी हे अरेंज केलेलं होतं. तर मग आम्हीसुद्धा गेलेलो होतो, मी, माझ्या मैत्रिणी आणि सोसायटीतले सगळेच, म्हणजे सगळ्यांनाच निमंत्रण होतं. तर आम्ही इथे गेलेलो आलेलो होतो आणि छान इथे वाचन वगैरे करत होतो. तर मग त्याच वेळेला अगदी छोटंसं असं मी शूट केलं म्हटलं, आणि ते शूट केलेलं होतं तर ते या व्लॉगमध्ये मी अटॅच करावं. तर इथे बघा मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून सगळं वाचन करत होतो आणि खूप छान वाटतं जेव्हा सोसायटीमध्ये असं काही होतं. आणि भगवान श्रीराम येणार आहेत, अयोध्येमध्ये येणार होते, सो त्याच्या रिले म्हणूनच हा कार्यक्रम ठेवलेला होता. तर शनिवारचा तो दिवस होता. त्यानंतर आता ही ही वेळ जी आहे ना, ही बावीस तारखेची संध्याकाळची वेळ आहे. खूप छान असा दिवस आहे. तर म्हटलं की मेनूसुद्धा आपण काहीतरी चांगलं बनवावं. तर मी त्या दिवशी फ्लॉवरची भाजी केलेली होती. आता भाजी तर सिम्पलच केलेली होती, म्हणून म्हटलं गोड काहीतरी करावं. आता खीर करायची इच्छा होती, पण म्हटलं खीर आता भर खूप वेळा खाऊन झाली, म्हणून मग म्हटलं खीर नंतर कधीतरी करूया. तर आज मी शिरा बनवणार होते. तर इथे एक वाटीचा एवढाच मी शिरा बनवणार होते. तर वाटीभर रवा घेतलेला, आधी तुपामध्ये थोडासा ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ते थोडे भाजून घेतले आणि त्यानंतर मग रवा छान भाजून घेतला. त्यानंतर थोडं पाणी ॲड केलं आणि नंतर दूध ॲड केलेलं. त्यानंतर मी त्यावर झाकण ठेवून ठेव ठेवलेलं. दोन मिनटं झाकण ठेवायचं. कधी जेव्हा आपण शिरा बनवतो ना, तर असं दूध किंवा पाणी जे काही तुम्ही टाकत असणार ते टाकल्यानंतर थोडं झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, रवा खूप मऊ होतो, म्हणजे आपला जो शिरा आहे ना तो एकदम मऊसूत होतो. तुम्ही बघू शकता, लवकर पण शिजतो आणि छान वाटतं. म्हणजे त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये साखर ॲड केली आणि छान असा शिरा तयार करून घेतला. तर इथे बघा अशी फ्लॉवरची भाजी मी तयार केलेली होती, सुकी भाजी. त्यानंतर इथे आपला शिरा रेडी झालेला होता. त्यानंतर मग पोळ्या केल्या आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं काहीतरी आणखी बनवावं. तर मुगाची डाळ जी आहे ना ती दुपारी मी भिजत टाकलेली होती. म्हटलं आज मुगाची भजी बनवावी, भजे वगैरे असं नाही का, सणवार असलं तर आपण तळण वगैरे थोडंफार करतोच, तर म्हटलं भजे तर सगळ्यांनाच आवडतात, तर म्हणून मग मी मुगाची भजी बनवलेली होती इथे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने जशी बनवतात तसंच मुगाची डाळ थोडीशी अशी वाटून घेतली, म्हणजे अशी बारीक नाही पण अशी थोडीशी दाणे दाणे. त्यानंतर कांदा बारीक चिरून टाकला, कोथिंबीर टाकलेली, मिरची लसूणची थोडी पेस्ट मी यामध्ये ॲड केलेली होती, थोडी हळद, मीठ, बस एवढं साहित्य टाकलं, छान मिक्स करून घेतले आणि गरमागरम भजी मी तयार करून घेतलेली होती.
खूप टेस्टी झालेली होती भजे. आणि भज्यांचे तर भरपूर असे प्रकार असतात. आणि मी खरंच सांगते, मला जेव्हा काही खायची इच्छा झाली ना तेव्हा ती मी बनवून खाऊन पण घेते. तर आज म्हटलं सण आहे आपल्यासाठी तर काहीतरी छान बनवावं. तर मस्त भजे बनवलेली होती, त्याचबरोबर थोडीशी पापड वगैरे मी तळून घेतलेले होते. स्वयंपाक माझा रेडी झालेला होता. त्यानंतर मग इथे नैवेद्याचं ताट रेडी केलं. तर इथे मी भाजी घेतली, चपाती घेतली, पापड घेतले, भजे बनवलेले ते घेतले, शिरा घेतला आणि अशा प्रकारे हे नैवेद्याचं ताटसुद्धा रेडी झालेलं होतं. देवाला नैवेद्य दाखवला, देवाजवळ दिवा वगैरे लावून झाला आणि त्यानंतर मग आपण dipostav साजरा करणार होतो, कारण दिवाळीचा सण आपण सेलिब्रेट करत आहोत ना आज, तर मग दिवे तर लावायलाच पाहिजे. तर म्हणून मग सगळीकडे दिवे लावून घेतलेले होते. तर इथे बघा मी देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि त्यानंतर मग उंबरठ्याच्या बाहेर खूप दुसरीकडे तर जागा नाही आहे दिवे वगैरे ठेवायला, तर मग फक्त इथेच मी दिवे ठेवलेले होते. आणि आज ना तेलाचे दिवे वगैरे नाही लावले, काय होतं ना संध्याकाळी इतकी हवा असते आणि माझा अनुभव आहे की तेलाचा दिवा ठेवला ना दोन मिनिटापेक्षा जास्त तो राहत नाही, म्हणून मग हे छोटे जे दिवे होते माझ्याकडे तेच मी इथे लावलेले होते आणि रस्त्यात येऊ नये म्हणून फक्त एवढेच ठेवलेले होते. दुपारच्या वेळेला अशी छोटीशी छान रांगोळी काढलेली होती, कारण जागाचा अभावी म्हणजे जागा नाही आहे तेवढी, म्हणून मग छोटीशीच रांगोळी काढली. आणि छो रांगोळी वगैरेमध्ये मी काही एवढी एक्सपर्ट नाही आहे, जशी येते तशी छोटीशी मी काढली. तर बघा दरवाजा किती छान वाटतोय, म्हणजे आपलं प्रवेशद्वार किती सुंदर असा दिसत आहे. घरात पण असे एक दोन फुलांचे डेकोरेटिव्ह ठेवलेले होते आणि त्यामध्ये सुद्धा असे मी दिवे ठेवले होते.
सो असा काहीसा होता आजचा दिवस. तुम्ही बघितलं की संध्याकाळी मी खूप मस्त असं दि दिवे वगैरे लावले होते दरवाजामध्ये आणि आमच्या शेजारी पण जे राहतात म्हणजे समोर जे राहतात त्यांनी पण लावलं होतं मस्त. बाहेर सोसायटीमध्ये लहान मुलांनी खूप छान फटाके वगैरे फोडले आणि अजून पण बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय, तर मी खिडकी वगैरे बंद केलेली आहे कारण इतका आवाज होतोय ना, तर मग आपण काय बोलतो ते ऐकू येत नाही म्हणून. आणि खूप मस्त आणि छान सेलिब्रेट झालं सगळीकडे, म्हणजे आपण म्हणतो की दिवाळी आहे तसंच सेलिब्रेट केलं सगळ्यांनीच अगदी. तर आजचा दिवस खूप खरंच खूप छान होता, सुंदर होता आणि ऐतिहासिक होता. ज्या दिवसाची आपण वर्षानुवर्ष वाट बघत होते, फायनली तो दिवस पण झा म्हणजे आला आणि आपले भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान झाले. सो सगळ्यांनीच आपापल्या प्रतीने आजचा दिवस खूप छान सेलिब्रेट केलेलाच असेल आणि तुम्ही सुद्धा केलेला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही काय काय केलेलं होतं. आणि जरी आपण अयोध्येमध्ये नाही जाऊ शकलो तरीसुद्धा आज जे लाईव्ह दाखवलं टी व्हीवरती पूजा वगैरे, सो आपण टी व्हीवर बघितलं म्हणजेच त्या भव्य सोहळ्याचे आपण साक्षीदार होतोच. तर खूप मस्त वाटलं आणि छान होता. मेनू वगैरे पण मस्त बनवलेला होता. मी तुम्ही बघितलंच की आज जेवणामध्ये काय बनवलेलं होतं. आणि संध्याकाळी ना मी बाहेर गेले होते सोहमला क्लासला सोडायला, तर त्यावेळेला इतकी गर्दी होती रस्त्याने, ट्रॅफिक जॅम झालेली होती, कारण रॅली निघालेली होती, तर त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे एक जो रस्ता आहे ना पूर्ण ब्लॉक झालेला होता, त्याच्यामुळे एकच रस्ता जो आहे तो सुरू होता आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप झालेली होती. मी तुम्हाला म्हटलं होतं सकाळी की मला मंदिरात जायचं आहे म्हणून, पण नेमकं त्याच रोडने इतकी ट्रॅफिक होती की मी पुढे जाऊच शकली नाही. मग म्हटलं की असू दे, आपण घरीच पूजा वगैरे तर केलेली आहे म्हणून मग काही जाणं झालं नाही, कारण जवळ पण नव्हतं, दूर होतं मंदिर म्हणून. सो असो, इथूनच घरूनच आपण भगवान श्रीरामला नमस्कार केलेला आहे. तर असा आजचा हा छानसा दिवस गेलेला आहे आणि आता वर्षानुवर्षे आपला हा म्हणजे लक्षात राहील हा ऐतिहासिक जो दिवस आहे तो. आणि आणि बस मग आजचा असा routine vlog होता. तुम्हाला जर आवडला आजचा व्लॉग तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेट होईल आपली आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Jay shree ram.